मंडळी, या पृथ्वीवर प्रत्येक सजीवांचे काही ठळक गुणधर्म आणि जाती आहेत. जसं माणूस म्हटलं की आपण म्हणतो हाताची पाच बोटे सारखी नसतात, म्हणजेच प्रत्येकाचे गुण वेगळे असतात. आणि आज माणूस अनेक जातींमध्ये विभागला गेला आहे. अगदी तसंच पिकांचे देखील असते. म्हणून आज आपण आले म्हणजेच अद्रक या पिकाचे ठळक गुणधर्म आणि जाती यांबद्दल माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण माहिती घ्या, व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये करा आणि व्हिडिओ शेअर करा. तसेच ज्या शेतकऱ्यांनी पायलट ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेचच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करू. तर आले म्हणजेच अद्रक या पिकाचे गुणधर्म जर आपण पाहिले तर या आल्याची रोपाची जी उंची असते ही सरासरी 59 सेंटीमीटर इतकी असते. मग याच्या पानांची जर संख्या आपण विचार केला तर आपल्याला प्रति रोप साधारण 37 पानं आढळतात. त्याचबरोबर जर फुटव्यांची आपण संख्या पाहिली तर प्रतिरोप ही संख्या आपल्याला साधारण 17 ही आढळते. त्याचबरोबर जर पानांची लांबी आपण बघितली तर ही आपल्याला सरासरी 23 सेंटीमीटर इतकी आढळते. त्याचबरोबर पानांची रुंदी जर आपण बघितली तर ही आपल्याला 2.5 सेंटीमीटरच्या आसपास साधारण आढळते. त्याच्यानंतर जर आपण हंगामाचा कालावधी जर बघितला तर सरासरी आपल्याला हा जो कालावधी आहे हा 225 दिवसांचा या ठिकाणी आढळतो. त्यानंतर आल्यामध्ये जे सुकं आलं म्हणतो आपण, म्हणजे सुंठ जे असतं, तर याचं प्रमाण हे सरासरी 21% आपल्याला आढळतं. त्याच्यानंतर कंदाचं जे वजन आहे हे प्रतिरोप आपल्याला 363 ग्रॅम इतकं हे आढळतं. त्यानंतर याच्यामध्ये जो कच्चा धागा असतो म्हणजेच काय तंतू जे असतात तर हे तंतू आपल्याला साधारण सरासरी 4% या प्रमाणामध्ये आढळतात. त्याचबरोबर ओलेओरेझिन हा जो महत्त्वाचा घटक आहे आल्यामधला, तर हा आपल्याला साधारण 6% यामध्ये आढळतो. त्याचबरोबर जिंजरॉल नावाचा जो घटक आहे, जो देखील आल्यामधील महत्त्वाचा घटक आहे, हा आपल्याला या ठिकाणी 20% सरासरी आढळतो. त्याच्यानंतर आल्यामध्ये शोगाओल नावाचा एक घटक असतो, तर हा आपल्याला 4% या प्रमाणामध्ये सरासरी आढळतो. भारतामध्ये मुख्यतः ज्या लागवड होणाऱ्या आल्याच्या जाती आहेत याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर जास्त उत्पादन देणाऱ्या जातींमध्ये Rio de Janeiro, Suprabha, Suravi, थिंगपुई, वर्धा, वायनाड, हिमाचल, करक्कल, महिमा, रजता, जुग्गीजन, मारन या जातींचा समावेश आहे. त्याच्यानंतर ठसठशीत कुड्या ज्या असतात या वर्धा, गुरुबथनी, भासे, रजता, चायना या जातींच्या आपल्याला आढळतात. त्याचबरोबर जास्त प्रमाणामध्ये सुंठ असणाऱ्या जाती या वर्धा, महिमा, जाहिराबाद, जोरहाट, मौसम, कुरुप्पमडी, एरनाड, चेरनाड, मारन, सुरुची, सुप्रभा, सुरावी, रजता या जाती आहेत. त्याचबरोबर कमी धागा असणाऱ्या ज्या जाती आहेत त्या वर्धा, माहीम म्हणजेच सातारी आले, त्यानंतर महिमा, नदिया, जमैका, कुरुप्पमडी, चायना या जाती आपल्याला आढळतात. त्याच्यानंतर जास्त प्रमाणामध्ये ज्याच्यामध्ये ओले ओरिजिन असतं तर त्या वायनाड, कुन्नमंगलम, अंबालावलियम, एरनाड, चेरनाड, Rio de Janeiro, China, Himachal, Rajata, Suprabha, Nadan, Suruchi अशा प्रकारच्या जाती आहेत. त्याचबरोबर जास्त जिंजरॉल व शेगाओल असणाऱ्या ज्या जाती आहेत त्या वायनाड, बहारिका, कुंडुली, कुन्नमंगलम, एरनाड, चेरनाड, अंबाला वलियल, थिंगपुई, रिओ डी जेनेरो या जाती आहेत. त्याचबरोबर जास्त आवश्यक तेल असणाऱ्या ज्या जाती आहेत त्या पुलपल्ली, शबरीमला, नदान, थोडुपुज्जा, रजता या जाती आहेत. त्याचबरोबर सूत्रकृमीला म्हणजेच निमॅटोडला चांगल्या प्रकारे तोंड देणाऱ्या जाती याच्यामध्ये महिमा ही एकच जात अशी आहे की ही या सूत्रकृमीला निमॅटोडला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी तोंड देते. तर अशा प्रकारे आले अद्रक या पिकाचे गुणधर्म आणि जाती आपल्याला या आढळतात. तर ही जी माहिती आहे ही आपल्याला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.